नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं Krushi Mitra या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण पेरणी पूर्वीची तयारी यामध्ये आपण शेतीची मशागत कशी व केव्हा करावी याबद्दल व्हिडिओमध्ये पुढे माहिती बघणार आहोत. तर नांगरणीची योग्य वेळ कुठली? तर शेतकरी बांधवांनो, nagarni ही 4 काळात विभागली गेली आहे. नांगरणीचा सुवर्ण काळ हा 15 फरवरी ते 15 मार्च असतो. असं म्हटलं जाते की 15 फरवरी ते 15 मार्चपर्यंत नांगरलं तर जमिनीत सोनं पिकतं. 15 मार्चनंतर 15 एप्रिलपर्यंत हा रजत काळ म्हणून ओळखला जातो. यामध्ये नांगरलं तर शेतात चांदीसारखं पीक होते असं म्हणतात. 15 एप्रिल तर 15 मेपर्यंत ताम्रकाळ म्हटलं जाते. यामध्ये तांबं पिकतं असं म्हटलं जातं. आणि 15 मे नंतर नांगरण्याला मुद्राकाळ असं म्हटलं जातं, म्हणजेच मातीकाळ. यामध्ये नांगरल्यास फारसा काही फरक पडत नाही. नांगरणीचे महत्त्व काय असते? प्रथम जमिनीची nagarni केल्यामुळे जमीन तापते व जमिनीचे निर्जंतुकीकरण होते. त्यामुळे जितकी लवकर nagarni कराल तितकं चांगलं. त्यामुळे जमिनीत हवेचे प्रमाण वाढते. nagarni केल्याने पिकांचा पालापाचोळा जमिनीत दबतो व सेंद्रिय कर्बचा प्रमाण वाढते. जमिनीत थोडा ओलावा असताना nagarni केल्यास सेंद्रिय घटक कुजण्याची प्रक्रिया सुरळीत होते. त्यामुळे nagarni ही सकाळी किंवा सायंकाळीच वेळी करावी. nagarni ही सकाळी व सायंकाळीच का? तर तुम्ही nagarni करताना शेतात मागे बगळे किंवा इतर पक्षी चालत असतात व चोचीने काहीतरी जमिनीतलं खात असतात. ते काय खातात? तर ते जे किडींचे कोश जमिनीत असतात, nagarni केल्यामुळे वर येतात, ते पक्षी खातात. हे पक्षी सकाळ व सायंकाळच्या वेळी जास्त प्रमाणात असतात. म्हणून जमिनीत किडीचा प्रादुर्भाव जास्त असतो तिथे nagarni सकाळी किंवा संध्याकाळी करा. जास्त खोल nagarni करू नका. काही शेतकरी असतात 1.5 फूट खोल nagarni करतात, पण असं करू नका, कारण 75% अन्नद्रव्ये व जीवाणू हे जमिनीच्या 9 इंचाच्या वरच्या थरात असतात. त्यामुळे जास्त खोल नांगरून ज्या भागात सुपीकता नाही, अन्नद्रव्य नाही असा थर आणून ठेवल्यास तिथे व्यवस्थित पीक नाही होणार. त्यामुळे जास्त खोल nagarni करू नका. तसेच वखरणीचे सांगायचं झालं तर काही शेतकरी nagarni केल्यावर 8 दिवसात vakharni करतात, पण असं करू नका, कारण याचा काही फायदा होणार नाही. nagarni झाल्यावर जमीन चांगली तपू द्या, त्यामुळे ढेकळं काही प्रमाणात स्वतः बारीक होतात. nagarni झाल्यावर किमान एक महिना जमीन तपल्यावर vakharni किंवा कल्टिवेटर करा. पेरणीपूर्वी vakharni दिल्यास तणाचा बंदोबस्त होतो. शक्यतो नांगरणीच्या उलट्या दिशेने vakharni केल्यास जमीन चांगली फुलते आणि भुसभुशीत होते. जर तुम्ही nagarni उत्तर दक्षिण दिशेस केली असेल तर vakharni पूर्व पश्चिम दिशेने करा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण nagarni व vakharni याबद्दल माहिती बघितली या व्हिडिओत. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण शेणखताविषयी माहिती बघणार आहोत. शेणखत कुठल्या वेळेस द्यावे व कसे द्यावे, तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे जो व्हिडिओ येईल तुम्हाला माहीत पडेल. धन्यवाद.